आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक झाला आहे. गणेश उत्सवाच्या काळातच जरांगे पाटील यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. 29 तारखेला हा मोर्चा नवी मुंबईच्या मार्गाने मुंबईला धडकणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मराठी आंदोलकांची राहण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. मुंबईच्या दिशेने जाणारे आंदोलक 28 ऑगस्ट या दिवशी नवी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून आता नवी मुंबईमध्ये देखील मराठी समाज तयारीला लागला आहे. त्याचबरोबर उद्या नवी मुंबईमध्ये मराठा समाजाच्या माध्यमातून जनजागृती रॅली देखील काढण्यात येणार आहे.
मराठा समाज स्वतःच्या संविधानिक मागण्यासाठी नक्कीच आक्रमक झालेला आहे. आक्रमक झाला याचा अर्थ असा नाही की काय आम्ही कुठलीही कायदा व सुव्यवस्था बिघडवण्यासाठी येतोय, तर आम्ही आमची हक्काच्या मागणी आणि मराठा आरक्षणासाठी येतोय. आता मागे जे काय शासनाने किंवा मुख्यमंत्र्याने आम्हाला GR दिला होता, सगळे सोयरे किंवा जे आहे मराठा एक 6 महिन्यामध्ये तो इम्प्लिमेंट होणं गरजेचं होतं, पण त्याच्यावरती काहीही झालं नाही. तर मागचे 2 वर्ष आम्ही वाट पाहिली आणि प्रशासनाला वारंवार किंवा शासनाला मनोजदादांनी सूचना देऊन किंवा हे त्यांना मागण्या माहीत असूनही त्यांनी ते दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आज तुम्ही पाहताय की संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून मराठ्यांना आरक्षण मिळावं हे फक्त मराठ्यांचीच भावना नाही, तर इतर समाजही त्याचे पाठिंबा देतोय आणि वारंवार त्याचे व्हिडिओज किंवा हे आलेले आहेत, समाजाचे आपले पत्रव्यवहार झालेले आहेत. आणि असं असूनही शासन जे आहे ते वेळ काढू धोरण घेते. आता ही काही समिती स्थापन केलेली आहे, ती समिती उपसमिती या आधीही स्थापन झालेल्या आहेत, त्यांचं कार्य काय असतं आम्हाला काहीच माहित नाहीये. आता कसं आहे की आता एकच मागणी आहे आणि तेही मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण आहे. 54 लाख कुणबी नोंदी शोधल्या आहेत, सापडल्या आहेत. जर 54 लाख कुणबी नोंदी शोधल्या आहेत तर याचा अर्थ आहे की मराठी हे कुणबी आहेत. त्यामुळे त्याची आमची जी मागणी आहे ती रास्त आहे, कुठलीही असंवैधानिक नाही आणि आम्हाला SEBC वगैरे काही जे दिलेलं आहे ते मान्य नाही. आमची जी मागणी आहे की आम्हाला मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते आम्ही घेऊन इथून माघारी जाणार आहे. म्हणजे दादा तर म्हणलेले आहेत तर माझी अंत्ययात्रा निघेल किंवा आरक्षणाचा विजय उत्सव, पण आम्ही मनोज दादा जरांगे पाटलांची अंत्ययात्रा निघू द्या नाहीत की तर आम्ही निवळच हे नाही आहेत, तर आम्ही इथून विजय उत्सव किंवा विजयाचा रथ घेऊनच माघारी निघणार ह्या भावनेनेच आम्ही मुंबईत येतोय. अशी अखंड मराठा समाजाची भावना आहे महाराष्ट्रातील किंबहुना पूर्ण संपूर्ण भारतातील मराठ्यांची भावना आहे.